गणेश चतुर्थी व्रत कथा. गणेश चतुर्थी व्रत कथेबद्दल सांगायचं झालं तर एकदा शंकर आणि माता पार्वती नर्मदा नदी किनारी बसलेले होते. तेथे माता पार्वतीने भगवान शिवाला वेळ घालवण्यासाठी चौपट खेळण्यास सांगितले. शिव चौपट खेळण्यासाठी सज्ज झाले, पण या खेळातील विजय पराजय कोण ठरवणार असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. तेव्हा भगवान शंकर यांनी काही पेंड्या गोळा केल्या, त्याचा पुतळा बनवला आणि त्या पुतळ्याला म्हटले, बेटा, आम्ही चौपट खेळत आहोत, पण विजय पराजय कोणाचं झालं याचा निर्णय कोण सांगणार नाही. त्यामुळे तू सांग कोण विजयी झालं आणि कोण अपयशी झालं. अशात शंकर आणि पार्वती यामध्ये खेळ सुरू होतो. तीन वेळा खेळ खेळला जातो. योगायोगाने तीन वेळाही माता पार्वती यांनी विजय मिळवला. खेळ संपल्यावर नेमलेला बालक विजय पराजयाचा निर्णय सांगतो. माता पार्वती याचा विजय झाला असताना देखील बालक शंकर त्यांना विजय घोषित करतो. यावर माता पार्वती क्रोधित होतात आणि बालकाला अपंग आणि चिखलात पडून राहण्याचा श्राप देतात. बालकाने माता पार्वतीची माफी मागितली आणि सांगितले की हे माझ्या अज्ञानामुळे झालं आहे, मी हे कोणत्याही द्वेषातून केलेले नाही. मुलाने माफी मागितली तेव्हा पार्वती म्हणाल्या की नागकन्या येथे गणेश पूजा करण्यासाठी येतील, त्यांच्या सल्ल्यानुसार गणेश व्रत कर, असे केल्याने तुला माझी प्राप्ती होईल. असे म्हणत माता पार्वती शंकरासोबत कैलास पर्वतावर निघून गेल्या. अखेर एक वर्षानंतर त्याच ठिकाणी नागकन्या आल्या. त्यानंतर नागकन्यांकडून गणपतीच्या व्रताची पद्धत जाणून घेतल्यानंतर मुलाने एकवीस दिवस अखंडपणे गणपतीचे व्रत पाळले. मुलाच्या या भक्तीने गणेशजी प्रसन्न झाले आणि त्यांनी मुलाला काय हवं आहे असं विचारलं. यावर मुलगा म्हणाला, हे विनायक, मला इतकी शक्ती द्या की मी माझ्या पायांनी चालत माझ्या आई वडिलांसोबत कैलास पर्वतावर पोहोचू शकेल. गणरायाने देखील मुलाची इच्छा पूर्ण केली. त्यानंतर तो कैलास पर्वतावर पोहोचला आणि त्याने शंकराला कैलास पर्वतावर पोहोचण्याची कथा देखील सांगितली. खेळानंतर माता पार्वती देखील शंकरावर रागवल्या होत्या. रागात असलेल्या माता पार्वती यांना मनवण्यासाठी शंकर यांनी देखील मुलाच्या सांगण्यावरून एकवीस दिवस श्री गणेशाचे व्रत केले. अखेर माता पार्वती यांचा राग शांत झाला. असं ही कथा आहे. कथा अनेक कथा अशा सांगितल्या जातात ज्या गेल्या अनेक वर्षापासून सांगितल्या जात आहेत. तुम्हाला माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.